नमस्कार मी राजू मैत्री महाराष्ट्र मध्ये आपलं स्वागत सावर, पाहूया चलो भव्य मेळाव्यास कर्जदार जामीनदार यांच्याकडून सहकार्याच्या नावाखाली भरमसाठ बेहिशेबी कर्ज वसुली केली जात आहे त्याकरिता महाराष्ट्र लोकाधिकार समितीच्या वतीने भव्य मेळावा या मेळाव्याचे मार्गदर्शन समितीचे अध्यक्ष ॲडव्होकेट प्रसाद करंदीकर हेमंत दोरके अविनाश पराडकर साधिक डोगरकर योगेश वाघमारे नंदकुमार लोखंडे यांचे मोलाचे मार्गदर्शन होणार असून या मेळाव्यास कर्जदार व जामीनदार यांनी उपस्थित राहावे असे आवाहन आयोजक यांनी केले आहे मेळाव्याचे ठिकाण शनिवार दिनांक चोवीस आठ दोन हजार चोवीस रोजी चार वाजता इच्चलकरजी हातकणंगले रोड नारायणे मल्टीपर्पज हॉल रघुनंदन प्रश समोर स्टेशन रोड इच्चलकरंजी मिन कुमार लोखंडे महाराष्ट्र लोकाधिकार समिती कोल्हापूर जिल्हाध्यक्ष आमच्या समितीमार्फत दिनांक चोवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस या दिवशी मार्गदर्शन मेळावा आयोजित केला आहे बँका फायनान्स कंपन्या पतसंस्था यांच्या मार्फत चालू असलेला कर्ज वसुलीचा गैरप्रकार यांना वाचा फोडण्यासाठी हा मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे खाजगी वैयक्तिक वा कर्ज वाहन तारण कर्ज गृह कर्ज यासारख्या कर्जा वसुलीसाठी गुंडांचा वापर करून कर्जदार व जामीनदार यांना नाहक त्रास देण्यासाठी बँका सरास असा हा अन्याय करत आहेत आणि या अन्या अन्यायाला अन्या वाचा फोडण्याचं काम या मेळामार्फेत करण्यात येणार आहे भारतीय संविधानाने भारतीय नागरिकांना दिलेल्या हक्काची जनजागृती करणे हे आमचे काम आहे संविधानाला अपेक्षित असल्याप्रमाणे सामान्य नागरिक सामान्य सा, सन्मानाने जगला पाहिजे हे आमचे ध्येय आहे यासाठी जगा सन्मानाने हे आमचे घोषवाक्य आहे मेळाव्याचे अध्यक्ष संघट समितीचे संस्थापक अध्यक्ष अॅडव्होकेट प्रसादजी करदेकर साहेब हे आहेत तसेच प्रमुख उपस्थिती महाराष्ट्र लोकाधिकार समितीचे महाराष्ट्राचे कार्याध्यक्ष योगेजी वाघमारे आणि इतर प्रमुख पाहुणे उपस्थित राहणार आहेत तरी या मेळाव्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे मी या ठिकाणी आवाहन करतो जय हिंद जय महाराष्ट्र